नमस्कार, गावठी पोरं या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज मी तुम्हाला घेऊन जातोय स्वामी समर्थ महाराजांच्या पळसदरी येथील सुप्रसिद्ध मठात. पळसदरीला जायला आपल्याला दोन पर्याय आहेत. एक म्हणजे मुंबईवरून जाताना खोपोली ट्रेन पकडून पलसदरी स्टेशनला उतरायचं आणि दुसरं कर्जत स्टेशनला उतरून तिथून आपल्याला शेअरिंग टॅक्सी करून किंवा प्रायव्हेट टॅक्सी करून जाता येतं. ठाणा स्टेशनवरून कर्जत ट्रेन पकडून आम्ही कर्जत स्टेशनला उतरलो आणि कर्जत स्टेशनला उतरल्यानंतर आपल्याला बाहेर पडल्यावरती ना शेअरिंग ऑटो भेटतात. शेअरिंग रिक्षाने प्रति व्यक्ती एकाचे तीस रुपये चार्जेस आहेत आणि आपल्याला प्रायव्हेट रिक्षा करून जायचं झालं तर दीडशे रुपये घेतात. साधारणतः रिक्षाने पंधरा मिनिटेच आपल्याला ट्रॅव्हलिंग करावं लागतं. आता आपण पाहू शकता, आपण श्री क्षेत्र पळसदरी येथील स्वामी समर्थ महाराजांच्या मठापाशी पोचलेलो आहे. आतमध्ये एंट्री केल्यावरती आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या पूजेसाठी लागणारे सगळे साहित्य आतमध्ये अवेलेबल आहे आणि आपण इथून पुढे म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी जाणार. दर्शन घ्यायला जाण्यापूर्वी हातपाय धुण्याची व्यवस्था सुद्धा इथे व्यवस्थितपणे केलेली आहे. सुरुवातीलाच ज्यांनी हा मठ बांधला ते तीर्थरूप दादा यांची समाधी आहे. त्यांना वंदन करून आपण पुढील दर्शनासाठी जायचं आहे.
इथे आहे ध्यान मंदिर. इथून खाली गेल्यानंतर आपल्याला स्वामींची मोठी मूर्ती पाहायला मिळेल आणि इथे आपण शांततापूर्व वातावरणात स्वामींचं आपण नामस्मरण करू शकता. इथे खाली आम्ही आलेलो त्या दिवशी रविवार होता, मग ठीक बारा वाजता स्वामींची आरती चालू झाली. आरती संपल्यानंतर आम्ही स्वामींचा महाप्रसाद घ्यायला निघालो. स्वामींच्या नामस्मरणात आपल्या लाईनीमध्ये स्वामींचं नामस्मरण करत करत लाईन पुढे पुढे सरकत होती.
श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य दाखवून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. खूपच शिस्तबद्ध पद्धतीने स्वामींच्या महाप्रसादाचे नियोजन केलेलं आहे इकडे. स्वामींचा हा महाप्रसाद घेऊन खरंच मन तृप्त होते. जेवण झाल्यानंतर आपली भांडी धुण्यासाठी खूप छान पद्धत इथे अवलंबली आहे.